बघा, मागील वर्षी एका शाळेत पाचशे विद्यार्थी होते, त्यात तीनशे वीस मुले आणि एकशे ऐंशी मुली होत्या. यावर्षी विद्यार्थी संख्या कायम असून दोनशे ऐंशी मुले आणि दोनशे वीस मुली आहेत. तर मुले आणि मुली यांच्या संख्येचे एकूण विद्यार्थी संख्येच्या शेकडा किती वाढ किंवा घट होईल असा प्रश्न. शेकडा किती वाढ किंवा घट होईल असा प्रश्न विचारला. या गणिताची मांडणी केली म्हणजे तुमच्या गणित लक्षात येईल. लेकरांनो लक्ष द्या. बघा, इथं मुले आणि इथं मुली. बघा, प्रश्नामध्ये शेकडा किती वाढ किती घट होईल किंवा झाली असेल असा प्रश्न आहे. इथं लिहितो मागील वर्षी. हे गणित मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि या वर्षी लक्ष द्या, एका शाळेत पाचशे विद्यार्थी, आता त्यात तीनशे वीस मुले आणि एकशे ऐंशी मुली होत्या. कधी? मागील वर्षी. आता मुलांची संख्या इथं तीनशे वीस आणि मुली एकशे ऐंशी होत्या. यावर्षी विद्यार्थी संख्या कायम दोनशे ऐंशी आणि दोनशे वीस यांची बेरीज पाचशे विद्यार्थी. यावर्षी विद्यार्थी संख्या कायम असून दोनशे ऐंशी मुलं आणि दोनशे वीस मुली आहेत. यावर्षीची ही मुला मुलीची संख्या यावर्षी दोनशे ऐंशी मुलं आणि दोनशे वीस मुली आहेत. तर मुले आणि मुली यांच्या संख्येचे एकूण विद्यार्थी संख्येच्या शेकडा किती वाढ किंवा घट होईल असा प्रश्न. इथं लेकरांनो, मागील वर्षी मुलं होते तीनशे वीस, या वर्षी मुलांमध्ये घट झाली, कितीनं झाली हो? इथं लिहितो वाटल्यास एक रकाना झालेली घट किंवा वाढ. ओके, मागील वर्षी मुलं तीनशे वीस होते, या वर्षी मुलांच्या संख्येमध्ये घट झाली. या वर्षीची मुलांची संख्या दोनशे ऐंशी, ही घट आहे लेकरांनो चाळीस. मागील वर्षी मुलींची संख्या एकशे ऐंशी, या वर्षीची मुलींची संख्या दोनशे वीस, म्हणजे मुलींच्या संख्येमध्ये वाढ झाली. कितीनं झाली हो? तर चाळीस न. आता ही झालेली वाढ किंवा घट एकूण विद्यार्थी संख्येच्या किती टक्के असा प्रश्न. लेकरांनो, एकूण विद्यार्थी पाचशे, ही झालेली वाढ किंवा घट चाळीस, पाचशेला चाळीस वाढ किंवा घट आहे, तर असा प्रश्न करा की शंभरला किती, म्हणून गुणीला शंभर समोर. ओके, आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, हा भाग द्या. आता चाळीस भागीला पाच, हा भाग गेला आठ न, म्हणजे आठ टक्के हे या प्रश्नाचं काय उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वाढ किंवा घट ही माझी प्लेलिस्ट तसेच संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.